वरोरा शहर जलमय, नागरिक संतप्त, नगरपरिषदेकडून पावसाळी पूर्वतयारीत हलगर्जीपणा. परिसरात गेल्या काही तासांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे वरोरा शहरातील नवीन वस्ती, कॉलरी वॉर्ड व कर्मवीर वार्ड परिसर जलमय झालाय. रस्ते, गल्लीबोळ व घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे हाल अक्षरशः बेहाल झालेत. स्थानिकांच्या मते वरोरा नगरपरिषदेकडून यावर्षी कोणतीही प्रभावी पावसाळी पूर्वतयारी करण्यात आली नाही. नालीसफाई आणि जलनिस्सारणाची योग्य व्यवस्था न झाल्यामुळे पाण्याचा निचरा थांबलाय. पाणी सरळ घरापर्यंत पोहोचलंय. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे या गंभीर परिस्थितीत अद्याप कोणताही लोकप्रतिनिधी किंवा नगर परिषदेचा अधिकारी प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेताना दिसला नाही. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. शाळकरी मुलांना चिखल, भरलेलं पाणी आणि वाहतुकीतील अडथळ्यांमुळे शाळेत जाणं कठीण झालंय. पावसाळ्या पावसामुळे निर्माण झालेल्या पाणी साचण्याच्या समस्येमुळे रोगराई फैलावण्याची भीती स्थानिकांना सतावते. आवश्यक ती नालेसफाई, पाणी निचऱ्याची साधनसामग्री आणि पावसाळी पूर्वतयारी वेळेत केली असती तर अशा प्रकारचं संकट मोठ्या प्रमाणावर टाळता आलं असतं, असा आरोप नागरिक करतात. आता या समस्येवर तातडीनं आणि प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होतीये.
नवीन वस्तीच्या ज्या परिसरामध्ये यावर्षी एवढ्या कमी पावसामध्ये लोकांच्या घरात पाणी शिरलं, रस्त्यावर एक चार चार पाच पाच फूट पाणी साचलं, हे नगर परिषदेचं प्रशासन फेल झालं असं मी म्हणेल. कारण पावसाळीपूर्व जे नियोजन असते, नाले सफाई असते, ते बरोबर यावर्षी झालेले नाही. आत्ताच पंधरा दिवसा अगोदर आम्ही मुख्याधिकारी ज्या इथं सध्या ज्यांच्याकडे चार्ज आहे त्या शेळके मॅडमला आम्ही भेटायला गेलो होतो. त्यावेळेस त्यांना मी परिस्थिती अवगत केली होती. त्यांना म्हटलं, जर पाऊस जास्त झाला तर यावर्षी नवीन वस्तीमध्ये अनेकांच्या घरी पाणी शिरेल, रस्त्यावर पाणी येईल, आणि अगदी तसंच झालं.
वर
त्यामुळे नाले सफाई बरोबर न झाल्यामुळे या ठिकाणून जो नवीन वस्तीकडून जो नाला जातो आहे, जो आलिशानकडे जाऊन मिळतो समोर, त्या सगळ्या नाल्यांची सफाई व्यवस्थित झाली नाही. आज इथला जो मोठा नाला आहे त्याच्यामध्ये कितीतरी गवत आहे आणि ते पूर्ण साफ न झाल्यामुळे नाल्यांची सफाई निस निसरा होण्याच्या दृष्टीने, पाण्याचा विसर्ग होण्याच्या दृष्टीने बरोबर काम झालं नाही. सुदैवाने आज पाऊस थांबला आहे आणि पाऊस तेवढ्या प्रमाणात पडला नाही. आज जर पाऊस थांबला नसता आणि पाऊस अधिक जास्त जर झाला असता तर यावर्षी मोठी दुर्घटना नवीन वस्तीच्या लोकांना सहन करावी लागली असती.
अनेक आरोप केले जातात वरोरा नगरपालिकेवर, ग- घंटागाडीचा विषय असो, नाल्या सफाईचा विषय असो, या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
नाही, आता कसं आहे, आता त्या श- इथल्या ज्या सी ओ आहे त्यांच्याकडे दोन दोन चार्ज आहे, भद्रावतीचाही चार्ज आहे आणि वरोऱ्याचा चार्ज आहे. एक प्रॅक्टिकल दृष्ट्या जर म्हटलं तर त्या एका सी ओकडे दोन चार्ज, ते ते एकाच वेळेस दोन्ही नगरपालिकांना पूर्ण वेळ न्याय देऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. प्रशासन तर कोलमडलेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळे प्रकार चालू आहे. त्याच्यामुळे माझी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की या ठिकाणी पूर्ण वेळ मुख्याधिकारी कसा आणता येईल, एक सक्षम जबाबदार मुख्यमंत्र्याची इथं तात्काळ नियुक्ती करणं खूप गरजेचं आहे. एक ब वर्ग, एक मोठी नगरपालिका असून मागील कित्येक महिन्यापासून या ठिकाणी बिना मुख्याधिकाऱ्यांशिवाय हे सर्व सुरू आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.